बुलढाणा जिल्ह्यातील देवगड शहरात तसेच मातोश्री सिंदखेडराजा मतदारसंघात S C S T O B C आरक्षण बचाव यात्रेचे आगमन झाले. त्यानिमित्तानं विशेष बातमी. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. एस सी एस टी ओबीसीच्या आरक्षण बचाव यात्रेनिमित्ताने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घराण्यातील त्यांच्या रक्तातील वंशज तसेच वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर हे आपल्या शहरात येणार म्हणून महिला व पुरुषांनी त्यांच्या स्वागताची जोरदार तयारी केली होती. महिलांनी रांगोळी तर पुरुषांनी मोठ्या हाराची व बँड बाजाची तयारी करून बाळासाहेब आंबेडकर व आरक्षण बचाव यात्रेचे देवगड शहरात आगमन होताच महिला पुरुषांनी गर्दी करून त्यांच्यावर हार फुलांचा वर्षाव केला. परंतु बाळासाहेब आंबेडकर यांनी हार व फुले हे मयत झालेल्या व्यक्तीला किंवा अंत्यविधी निघताना फुलांचा वर्षाव करतात, आम्ही आरक्षण बचावासाठी निघालो आहोत असे सांगत जनतेला कुणाचेही अनुकरण करू नका असा टोला दिला.
कुणालाही हार फुले घालायचे नाही. ही जी फुलं टाकण्याची जी पद्धत आहे जी मला माहिती आहे, मयत निघाले की फुलं टाकतात. आम्ही तर आरक्षण वाचवायला निघालेलो आहे आणि त्याच्यावरती तुम्ही फुलं टाकताय.
त्यानंतर ही आरक्षण बचाव यात्रा मा जिजाऊच्या पावनभूमीत सिंदखेडराजा मतदारसंघात येऊन मा जिजाऊच्या राजवाड्यासमोर या यात्रेचे सभेत रूपांतर झाले. बाळासाहेब आंबेडकर यांनी मा जिजाऊ यांच्या समाधीचे दर्शन घेतले. या कार्यक्रमात जनतेला संबोधित करताना वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेश अध्यक्षा रेखाताई ठाकूर यांनी ओबीसी समाजासाठी बाबासाहेबांनी सुद्धा आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याची माहिती सांगितली.
एकोणीसशे पन्नास पासून सुरू झालेली ही लढाई संपण्याचं नाव नाही. पहिल्यांदा बाबासाहेबांना राजीनामा द्यावा लागला ओबीसींच्यासाठी.
यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा सविताताई मुंडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ओबीसी समाजासाठी केलेल्या कार्याची माहिती सांगत पूर्वीही आंबेडकर होते व आताही आंबेडकर आहेत अशी माहिती दिली.
आज तेरा दिवस झाले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुमच्या आमच्यासाठी रस्त्यावर उतरले. पंचवीस तारखेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मुंबईवरून चैत्यभूमीवरून आपल्या या यात्रेचा शुभारंभ केला. आज तेरावा दिवस मातृतीर्थ सिंदखेड राजामध्ये साहेब आले. साहेब, तुम्ही ओबीसी साठी बाहेर पडलात, आम्हालाच कळत नाही तुमचे उपकार कसे मानावेत, कारण आतापर्यंत आम्हाला शिव्या शाप घाणेरड्या भाषेत बोलणं, आमचा ओबीसी इतका दबला की त्याला बाहेर यावा की घरात जावं तेच समजेना झालंय.
लक्षात घ्या, कालही आंबेडकर होते, आजही आंबेडकर आहेत.
जमलेल्या जनसमुदायांना संबोधित करताना बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसी जनगणना झाली पाहिजे, त्यासाठी ओबीसी आमदार लागतील, त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीत आपले मत कोणाला तर ओबीसीला, ओबीसीचे आरक्षण वाचवायचे असेल तर आपले मत ओबीसी उमेदवारालाच द्या, असे त्यांनी जनतेला संबोधित केले.
अकरा ओबीसीचे आमदार फक्त आहेत. चिंता नव्हती, काही काळजी करण्याची गरज नव्हती, कारण का जो कोणी निवडून जात होता तो हेच आश्वासन देत होता की व्यवस्था जशी आहे तशी मी चालवेन. तो व्यवस्था जशी आहे तशी चालवेन असं म्हणत होता, त्याच्यामुळे आमदार आहेत की नाही याचा फरक पडत नव्हता. परंतु आता काय सांगितलं जाते की आम्ही आरक्षण बंद करतो, म्हणजे काय होणार की व्यवस्था बदलल्या जाणार. आता ही व्यवस्था बदलण्यापासून थांबायचं असेल आणि थांबवायचं आहे तर आपल्याला आमदार निवडून दिलेच पाहिजे, हे लक्षात घ्या. जरांगे पाटील यांची असणारी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे आणि ओबीसी असं म्हणतोय की आम्ही आमच्या मधून आरक्षण दिलं जाणार नाही. आता ही जी ओबीसीची मागणी आणि ओबीसीची भूमिका अंमलात आणायची असेल अंमलात आणायची असेल वास्तव्यामध्ये आणायची असेल तर ओबीसीचे असणारे आमदार ओबीसीचे असणारे आमदार जे आहेत हे त्या सभागृहामध्ये असलेच पाहिजे, तरच तो ठराव हाणून पाडता येतो, नाही तर अन्यथा पाडता येत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा ओबीसीने आपलं मत कोणाला, ओबीसीने आपलं मत कोणाला?
परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला सुद्धा बाळासाहेब आंबेडकर यांनी भेट देऊन मराठा आरक्षणाला सुद्धा पाठिंबा दिला होता. आता लगेच यू टर्न मारून ओबीसीच्या आरक्षण बचावासाठी या यात्रेचे आयोजन करण्याचा उद्देश काय, हा लोकांना पडलेला प्रश्न. या प्रश्नाचे उत्तर बाळासाहेब आंबेडकर किंवा वंचितचे नेते देतील का, हा तेथील जनसामान्य जनतेचा लोकप्रश्न. बाळासाहेब आंबेडकर यांच्या भाषणानंतर वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा सविताताई मुंडे यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या जनसमुदायाचे आभार मानले.
देऊळगाव राजा असेल, सिंदखेड राजा असेल, यांनी जोरदार प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार मानते.